The Daily Update News.
Maharashtra police boys संघटना यवतमाळच्या वतीने पोलीस भरतीमध्ये सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी, पोलीस पाल्य यांची वयोमर्यादा 38 वर्ष करण्याबाबत माननीय नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय मुंबई, माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांच्या मार्फत निवेदन पाठवण्यात आले. महाराष्ट्र पोलीस बाॅईज संघटना यवतमाळच्या वतीने पोलीस भरतीमध्ये पोलीस कर्मचारी यांचे पाल्य यांना पोलीस भरतीमध्ये पोलीस पाल्य आरक्षणातून अर्ज करता येतात. पोलीस पाल्य यांच्या वयाची मर्यादा 18 ते 33 वर्ष आहे. पोलीस पाल्य वयाची मर्यादा 18 ते 33 वर्ष दिली असली तरी पोलीस पाल्य यांचे मुलं एकतर 31 किंवा 33 वर्ष वयाचे असताना वडील सेवानिवृत्त होतात, तेव्हा पोलीस पाल्य यांना पोलीस भरती देण्यासाठी एक किंवा दोन संधी मिळत आहे. कधी कधी पोलीस भरती झाली नाही तर वय संपून जात आहे. पोलीस भरतीमध्ये पोलीस पाल्य वयाची मर्यादा 38 पर्यंत करण्यासाठी अनेक सेवानिवृत्त पोलीस पाल्य यांचे मत आहे. पोलीस भरतीमध्ये पोलीस पाल्य वयाची मर्यादा वाढवण्यात यावी याकरिता निवेदन देण्यात आले. निवेदन देण्याकरिता महाराष्ट्र पोलीस बाॅईज संघटना यवतमाळचे जिल्हाध्यक्ष अतिक अफजल शेख, जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष जितेंद्र बोराडे, सचिव सोहेल काजी, सहसचिव संकेत अणवीकर, महिला जिल्हाध्यक्षा स्नेहलताई रेचे, जिल्हा सचिव मोनिका बळीराम शुक्ला, पोलीस बॉईज शैलेश नगराळे, मयूर जवादे, अलेक्स अहिर, कश्यप कांबळे, अजय पावडे, स्वप्नील सोनवणे, शाहिद शेख, अभिजित आत्रा, मयूर ढाकणे, कुणाल कैतवा, सुमित पेंदोरे, जियुष उघडे, अदनय निबेकर, रोशन आमनेकर, विशाल जाधव, आशिष गेडाम, विनस अनवीकर, पराग पत्रकार, रियाज शेख, शारिक शेख, विशाल येवले, दीप राजगडकर, सूरज वानखेडे, अभय जुमडे, नितीन नगराळे, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना पदाधिकारी व पोलीस बॉईज यवतमाळ निवेदन देण्याकरिता उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटने यवतमाळ वतीने आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पोलीस पाल्यांच्या वयोमर्यादा 38 करण्याबाबत निवेदन देण्यात आले. त्यामध्ये यवतमाळ सर्व police boys, police girls, police boys संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आज आमची मागणी हेच आहे की येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जे पोलीस भरती येणाऱ्यामध्ये पोलीस पाल्यांचे वय वाढवण्यात यावे, जेणेकरून पोलीस बांधवांना याचा फायदा होणार आणि ज्या पोलीस भरतीमध्ये पोलीस पाल्यांचे जे जागा आहे जास्तीत जास्त वाढवण्यात यावे, त्यामध्ये पोलीस पाल्यांचा त्यामध्ये फायदा होणार. यासाठी गृहमंत्र्यांना आम्ही पोलीस बॉय संघटनेमध्ये महाराष्ट्र पोलीस बाॅईज संघटनेकडून विनंती करतो. जय हिंद.
यवतमाळ कलेक्टर ऑफिसमध्ये उपस्थित झाले आहे, कारण की आज आम्ही इथं मागणी केलेली आहे की आमच्या वडिलांचं जे सेवानिवृत्तीचं वय आहे ते 58 आहे आणि आम्हाला आरक्षण जे मिळालेलं आहे ते पोलीस भरतीमध्ये आहे आणि मुलगा हा 32 वर्षाचा किंवा 33 वर्षाचा होतो तो आम्हाला ती पोलीस भरती द्यायला मिळते. पण खरं म्हणजे जेव्हा एखादी वडील रिटायर्ड होतं तेव्हा तो मुलगा 33चा होतो आणि जास्तीत जास्त आम्हाला महाराष्ट्र शासनाची जी भरती आहे ती एक किंवा दोन मिळते. तर त्यामध्ये मग काही मुलं एजबार होऊन जातात. पोलीस भरती देणारे मुलं आहे, जे पोलीस बाईज मुलं आहे, मुली आहे, ते एजबार होतात आणि त्यानंतर मग त्यांना संधी मिळत नाही. तर आमच्या या संघटनेमार्फत, पोलीस बाई संघटनेमार्फत महाराष्ट्र शासनाला ही विनंती आहे की पोलीस बाईकचं वय हे लवकरात लवकर 38 करण्यात यावे आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये जाहिरातीमध्ये जे पोलीस पाल्य आरक्षण आहे त्यामध्ये ते वय लवकरात लवकर लागू करण्यात यावं. तर ही आमची एक कळकळीची विनंती आहे. त्यासाठी आम्ही यवतमाळ जिल्ह्याचे जे पोलीस बाई संघटना आहे, आतिफ भाऊ त्याचे अध्यक्ष आहे, त्यांच्यामार्फत सर्व पोलीस बाई मुलं एकत्र आलो आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हे निवेदन दिलेलं आहे. तरी महाराष्ट्र शासनाने यावर लवकर विचार करावा आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये पोलीस बाई आरक्षणाचं जे वय आहे ते 38 लवकर करण्यात यावं ही विनंती आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.